माणसं आहेत. मी सांगितलं, गर्दीत धुंडा पैसा चालवायचा नाही, नाणं वाजवूया आणि मग संघर्ष करून हक्कानं ते पुढे जाऊया. एका ठिकाणी गोळा करा, बातम्यांना सांगा. आज अवस्था आपण बघता की आम्ही पोलीस यंत्रणेला दोन दिवस आधी सांगितलं आणि आवाहन केलं की या वेळेमध्ये इकडे वाहनं आणू नका. ही शेतकऱ्यांची वाहनं आहेत. शेतकरी किती एकजुटीनं रस्त्यावर येतोय आणि तासगाव तालुका हा क्रांतिकारकांचा तालुका, ही चिंगारी लावल्यानंतर वनवा पेटवल्याशिवाय स्वस्थ बसत नाही हे दाखवायसाठी या शेतकऱ्यांनी आपली वाहनं आणलेली आहेत. ही प्रवाशांची वाहनं अडवून त्यांची गैरसोय करा आणि आमची प्रसिद्धी करा, यासाठी हा शेतकरी कधीच एवढा निवड शेतकरी या परिसरातला नाही. आज आपण तासगाव कवठेमहांकाळचं घेतलं, जिल्ह्यामध्ये काम करत असताना तुम्ही मला खासदार म्हणून दोन वेळा काम करण्याची संधी दिली, पण म्हणता आधी पाया भक्कम पाहिजे, आधी तालुक्यात काम करू आणि नंतर जिल्हा हे डोळ्यापुढे मानून काम. आपणाला भय, भीती, धाकदपटशाही काहीही आपणाला त्या गोष्टीची तमा नाही. माझे हात जोडून राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की या मायबाप जनतेसाठी ही संपूर्ण कर्जमाफी जे तुम्ही आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन तुम्ही या ठिकाणी लवकर पूर्ण करा. शेतकरी अतिशय दयनीय अवस्थेमध्ये आहे, शेतकरी अतिशय अडचणीत आहे. हे दिवस बदलतील, पुढचे दिवस चांगले येतील म्हणून तो बिचारा वर्षानुवर्ष प्रयत्न करतोय, त्याचं सगळं थांबलंय, त्याचं सगळं खुटलंय. तेव्हा अधिक आमची परीक्षा घेऊ नका. मला राजकारणामध्ये कुणाला जिरवायचं आहे त्याच्याशी दोन हात करायला संजय पाटील व्यक्तिगत लढायला तयार आहे, पण त्या शेतकऱ्यांच्या आड येत असाल, शेतकऱ्यांच्या दरड्याला लप लावणार असाल तर मी प्रतिकार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि मी ज्यावेळी मुलाला सांगितलं महिन्यापूर्वी, त्यावेळी त्यांनी सांगितलं तुला काय तुझं राजकारण बघायचं असेल तर बघ. त्याने सांगितलं तुमचा मान अपमान सोडून, तुमची अवहेलना सोडून, जनतेची अवहेलना सोडून आपल्याला राजकारण करायची गरज नाही. काय आमदार खासदार झालो म्हणजे काय कावळा शिवतोय असं नाही, तेवढं निवडक नेतृत्व अजिबात असत नाही. माझी आपल्याला विनंती आहे की काय आज दिवस आहे, मराठ्याच्या विरुद्ध धनगर उठतोय, ओबीसीच्या विरुद्ध अमका उठतोय. सगळ्या जाती धर्मामध्ये विषवल्ली पेरलेली आहे. काय धोरण आहे, काय प्रकार आहे? तुमचं या मूळ प्रश्नापासून लक्ष बाजूला गेलं पाहिजे. काय भाषण करतोय आम्ही, कुणाला अंगावर सोडतोय, काय पेरतोय ते उगवणार आहे. अरे बाबा, रावणाची लंका जळाली, तुम्ही आधी की झाडकी पत्ती आहे. सगळ्या देवांना आणि ग्रहांना त्यानं बंदिवासात ठेवलं होतं, त्या रावणाची लंका जळाली. अरे तुम्ही रावणापेक्षा वाईट काम करायला लावू नका, करू नका. अतिशय वाईट अवस्था आपल्याला येईल, पण या समाजाचं नुकसान चाललंय. कोण कुणावर काय बोलतोय, काय बोललं पाहिजे, जिल्ह्याचा इतिहास परंपरा काय, कोण कुणाला बुदगडा करून काय करतोय, कोण कुणाला आक्षेप घेऊन जाती धर्मामध्ये विश्वल्ली पेरतोय, हे चांगलं नाही. तुम्ही आईची शपथ घेऊन सांगा, इथं आलेली माणसं पाच सहा वर्षापर्यंत कोण कुणाला शेजारी राहतोय तर शेजार धर्म पाळणारी माणसं आपण बघत होतो. भावकी गावकी ही निश्चित असायची. आज काय, तो अमक्या जातीचा आहे, तो अमक्या जातीचा आहे, ही जात पुढे येते, ह्याला विरोध करा, मग आपलं राजकारण साधवा.
मावश्या किती वेळा हात लांब करतेस?
अरे कोणतरी आमदार, कोणतरी खासदार, कोणतरी मंत्री होण्यासाठी एवढी खालची पातळी गाठू नका. लाख चाहे तो क्या होगा, वही होगा जो मंजुरी खुदा होगा. हे लई दिवस चालत नाही. आणि थोडा संयम ठेवला, जाऊ दे, काही गोष्टी सांगितल्या, ऐकल्या गेल्या नाही, पण आपण ह्या सगळ्या गोष्टी भान ठेवला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये असं करू नका. राजकारणामध्ये कोण सत्तेवर येईल, कोण जाईल, कोण ताम्रपट घेऊन आलेलं नाही. या तालुक्यामध्ये सुद्धा अनेक आमदार होऊन गेलेले आहेत. दत्ताजीराव तात्या झाले, जीडी बापू झाले, संपत नाना झाले, दिनकर आबा झाले, बाबासाहेब तात्या झाले, दिनकर आबा झाले, आर आर आबा झाले, आत्ता रोहित पाटील आहेत. अरे पण सगळी ही सत्ता क्षणाची आहे. आपण लोकांसाठी चांगलं काम करूया. माझे आपल्याला हात जोडून विनंती आहे, मान अपमान नाही, मी काही त्याचा प्रमुख नाही, मी काही त्याचा मोरक्या नाही, पण हे प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत, ज्यांनी आपल्याला उभा केलं, ज्यांनी आपल्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, ज्यांनी आपल्याला पुढच्या पोरासारखी प्रेम भावना शक्ती आपल्या पाठीशी उभा केली, त्याच्या बरोबर आपल्याला राहण्याची भूमिका करूया. राजकारणामध्ये मधले दिवस कोणाला कोणाचे किती दिवस आहेत हे सांगता येत नाही, पण मी ठरवलंय हा शेतकऱ्याचा झालेला आवाज जो क्षीण आहे, कुणी बोलायला तयार नाही. कोण बोलतोय? मगाशी कोणीतरी सांगितलं बच्चू कडू बोलताय.
तो हिमतीनं लढायला लागलाय प्रशांत शेतकऱ्यांसाठी. आपल्याला हा आवाज जर मोठा करायचा असेल, हा संघर्ष मोठा करायचा असेल, ही कर्जमाफी मिळवायची असेल तर आपली एकजूट असली पाहिजे. तुम्ही समजून घ्या, आज इथं आलो, भाषण केली, बरं वाटलं, एवढ्याने विषय संपणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.